हाय, मी अपेक्षा, सर्वांना गुड मॉर्निंग. तर आता ना 9 वाजले आणि आम्ही चाललो आहे ऑर्डरला. तर कालचीच जी ब्राईड होती, आज तिचं लग्नाचं मेकअप आहे. तर आता तिचं एकच लुक आहे, तर तो लुक करायचा आहे आणि परत दुपारी आम्हाला दुसरीकडे जायचं आहे. एंगेजमेंटची ब्राईड आहे, हळदीची ब्राईड आहे. तर आज दिवसभर आहे ना आम्ही इतकं पॅक आहे ना, म्हणजे घरी थोडाच वेळ आहे, बाहेरच जास्त आहे. मम्मीचं पण आवरलं आहे, दादूचं पण आवरलं आहे. तर आम्ही ना मेकअपची बॅग वगैरे ना गाडीत ठेवून घेतो आणि निघतो.
आम्ही आलो होतो आता लोकेशनवरती आणि सगळ्यात पहिले ना ब्राईडची हेअरस्टाईल करून घेतली, क्रिम्पिंग वगैरे. त्याच्यानंतर मी मेकअप केला आणि या लुकच्या रील्स वगैरे फोटो सगळे आपल्या Apeksha Game makeup artist ID त्याच्यावरती आहे, तर तुम्ही नक्की बघा.
ना आता चाललोय ब्रायडलचा लुक करून. आम्हाला आहे ना आता घरी जायचं, परत आहे ना मेकअपची बॅग व्यवस्थित भरायची आहे. परत आम्हाला दुसऱ्या ब्रायडलच्या लुकसाठी जायचं आहे, एंगेजमेंटच्या, हळदीच्या. तर आता आहे ना पहिले घरी जातो, फ्रेश होतो. आम्ही मस्त लग्नामध्ये जेवण पण केलं. आम्ही ना आता घरी आलोय आणि आमची चालू आहे तयारी. तर लोकेशनवरती जायचं आहे आम्हाला दुसऱ्या. तर पल्लवी पण आहे ना बॅग भरते आता. परत आम्हाला ब्रायडल लुकसाठी जायचं. इकडे ज्वेलरी घेतली आहे, परत बॅगमध्ये पण ज्वेलरी ठेवली मी. असं बाहेरून ऑर्डरवरून आलं का नुसतं असं थकल्यासारखं होतं, असं डोकं दुखतंय. पल्लवीचं सुद्धा, पल्लवी तर पहिल्यांदाच अशी बाहेर आली, त्याच्यावरती तर लय थकून गेली आहे. तरी सायडर आणि ते मम्मीनी पल्लवीनीच केलं, मी ब्रायडल मेकअप केला. असं तिथं इतका आवाज आणि ते राहतं ना, त्याच्यामुळे ना असं डोकं असं दुखल्यासारखं होतंय. पण आता आहे ना एवढं आवरलं का मग लगेच जायचं आहे दुसऱ्या ब्राईडच्या लुकसाठी.
आम्ही घरी आले आले लगेच कस्टमर चालू झाले. हेअर स्पासाठी कस्टमर आलेले होते. मी आणि माझ्या स्टुडंटनी हेअर स्पा केला. मम्मी ब्लाऊज शिवत होती, मम्मीला पण अर्जंट ब्लाऊज द्यायचं होतं त्याच्यामुळे.
ब्रायडल आहे ना आत्ताच गेली एक तिचा पहिला लुक करून. तर आहे ना आता तिचा दुसरा लुक आहे, परत ती येईलच. आता कार्यक्रम चालू आहे खाली सुपारीचा. आम्ही सगळे बसलो आहे. तर आता ती दुसऱ्या लुकसाठी येईन, तर तितके घाई होणार आहे आता या लुकला. 5 मिनटंसुद्धा नाही देते साडी आणि ते चेंज करायची. मग परत तिचा संध्याकाळी हळदीचा लुक आहे. आता आम्हाला भूक पण लागली. आम्ही सकाळी जेवण केलेलं आहे, 12 वाजता केलं असं.
एक ताटे बोलून घ्यायची, सुपारी दगडाने बारीक करायची, आलेल्या पाहुण्यांच्या कपाळी गंध लावायचं आणि सगळ्यांना सुपारी.
हा, 12:30 पाऊनला जेवण केलेलं आहे. अजून चहा नाही का काहीच नाही. भूक लागली आता आम्हाला लई. आम्ही ना आत्ताच घरी आलो आहे, 10 वाजले आणि आले आले दरवाजा समोर आणि हे काय दिसलं, खेकडे. कुठून आले असन, कुठून आले असन? काळ्या डायरेक्ट गेला तिथं.
काळ्या डायरेक्ट.
उसाक ना मम्मी, थंडी वाजते.
तो स्नॅप टाकू राहिला ना.
दाद्या उसकितो का नाही तू? थंडी वाजू राहिली नाही.
म्हणजे का घरात जाणार आहे दार उघडल्यावर?
थंडी वाजते मम्मी, उसक ना तू.
बस होतील थोड्या.
किती ना.